नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. सूर्य म्हणजे ईश्वराचे पूर्ण रूप आहे असे समजून भारतीय लोकपरंपरेत उगवत्या सूर्याचे दर्शन झाले की ईश्वराचे दर्शन झाल्याचे समजतात. म्हणूनच भारतीय लोकजीवनातल्या स्त्रिया सूर्यदेवाला म्हणतात की अगोदर आपल्या घरी येऊन न्याहारी करावी आणि मग संपूर्ण दुनिया पृथ्वी फिरावी. sakali uthuni सडा टाकते दन दन, सडा टाकते दन दन न देव उगवले narayan, देव उगवले narayan न देव उगवले narayan. उगव लाग narayan आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी न मग दुनिया हिंड सारी, मग दुनिया हिंड सारी न मग दुनिया हिंड सारी. उगव लाग narayan आधी उगव माझ्या दारी, माझ्या या ग बाळा संग कर दुधा तुपाची ग न्याहारी, कर दुधाची न्याहारी न कर दुधाची न्याहारी. सख्या नारायणा बाबा आधी यर तू माझ्या दारी, आधी यर तू माझ्या दारी न दही भाताची न्याहारी, दही भाताची न्याहारी न मग पृथ्वी धुंड सारी. निघला ग narayan निघता ग दिस येला, बेल तांदूळ मी वाटीला न बेल तांदूळ मी वाटीला. sakali uthuni सोनू लाग टाक सडा, देव नारायणाचा गण अंगणी ग उभा घोडा, अंगणी ग उभा घोडा न अंगणी ग उभा घोडा. sakali uthuni सोनू लाग उंट भांडे, देवनारायण बाईन उभे राहिले देस पांडे, उभे राहिले देस पांडे न उभे राहिले देस पांडे. sakali uthuni सोनू लाग बर पाणी, देवनारायण बाईन उभे राहिले चोरावानी, उभे राहिले चोरावानी न उभे राहिले चोरावानी. sakali uthuni हात जोडीन नारायणाला, यस देजो देवा बाबान माझ्या पोटच्या पुतराला, माझ्या पोटच्या पुतराला न माझ्या पोटच्या पुतराला. sakali uthuni हात जोडिते नारायणाले, यस लिकीच्या चुडी आले न यस लिकीच्या चुडी आले, यस लिकींच्या चुडी आले न यस लिकींच्या चुडी आले. निघाला narayan अवघ्या पृथ्वीचा ग राजा, अवघ्या पृथ्वीचा ग राजा न पहिला नमस्कार माझा, पहिला नमस्कार माझा न पहिला नमस्कार माझा.
उगविला ग narayan हाय अग्नीचा ग भडका, हाय अग्नीचा ग भडका न कृष्ण मातेचा लय लाडका, कृष्ण मातेचा लाडका न कृष्ण मातेचा लाडका. निघाला narayan त्याची चाका ग एवढी फूट, दुधळ्या ग तळ्यावरीन गेला धुनकाऱ्या मारईत, गेला धुनकाऱ्या मारत गन गेला धुनकाऱ्या मारत. सकाळी उठूनी अंगण झाड ग माय बाई, निघाला ग narayan न खड रुतत त्याच्या पायी, खड रुतते त्याच्या पायी न खडे रुतते त्याच्या पायी. निघाला narayan निघता ग मी देखीन, निघता ग मी देखीन न बेल तांदूळ फेकीन, बेल तांदूळ फेकीन ग बेल तांदूळ फेकीन. निघाला narayan मी ग निघता ग पाहीन, मी ग निघता ग पाहीन न बेल तांदूळ वाहीन, बेल तांदूळ वाहीन न बेल तांदूळ वाहीन. survya narayana काहून तपते सोळा कळी, काहून तपते सोळा कळी न गेला गावाला फुल माळी, गेला गावाला फुल माळी न गेला गावाला फुल माळी. उगवला ग narayan चाकाची ग चाकुली, चाकाची ग चाकुली न एवढी दुनिया झाकईली, एवढी दुनिया झाकईली न एवढी दुनिया झाकली. उगवला ग narayan उगवला ग चाका एवढा, एवढ्या दुनिया ग मंदिन तुझा परकास केवडा, तुझा परकास केवडा गन तुझा परकास ग केवडा. सख्या नारायणार तू आधी माझ्या घरी आला, आधी माझ्या तू घरी आला न कुंकवान मी लाल केला, कुंकवान मी लाल केला न कुंकवान मी लाल केला. उगवला ग narayan लाल तांबडी त्याची जोत, लाल तांबडी त्याची जोत न आला लहऱ्या मारईत, आला लहऱ्या मारईत न आला लहऱ्या मारईत. उगवला ग narayan लाल तांबडी त्याची काया, हौदावरच्या भाव जाया न कुंक मागतील गल्याया, कुंकू मागतील गल्याया न कुंकू मागतील गल्याया. उगवला ग narayan चढे झाडा ग जुडावरी, चढे झाडा ग जुडावरी न तेज राणीच्या चुड्यावरी, माझ्या राणीच्या चुड्यावरी न माझ्या लेकींच्या चुड्यावरी. ताटात ग घेतो डाळन वाटीत ग घेतो भाजी, देव म्हणतो नारायणान दशा पालटन माझी, दशा पालटन माझी न दशा पालटन माझी.
निघाला ग narayan पिवळी ग त्याची काया, पिवळी ग त्याची काया न देव जन्मले राम राया, देव जन्मले राम राया न देव जन्मले राम राया. निघाला narayan पिवळी ग त्याची ऊन, पिवळी ग त्याची ऊन न देव जन्मले लक्ष्मण, देव जन्मले लक्ष्मण न देव जन्मले लक्ष्मण.